नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar YouTube न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भिवघाट आटपाडी रोड करगणी येथे जय भवानी शॉपीचा भव्य उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी सर्व नातेवाईक, ग्राहक उपस्थित होते. फर्निचर, भांडी, इलेक्ट्रॉनिक्स, होम अप्लायन्सेस होलसेल दरात रिटेल विक्री चालू. Proprietor Shri Amol Mane, mobile number अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर पासष्ट अठ्ठ्याहत्तर झिरो तीन. श्री सुधीर पवार, मोबाईल नंबर त्र्याण्णव दोनशे सत्तावीस चौसष्ट पाचशे चौदा. भिवघाट आटपाडी रोड करगणी.
आम्ही ज्या कुटुंबात जातोय त्या कुटुंबाला आपलं समजतोय, ते परिवार आपला समजतोय. का?
कारण मुळात आम्ही रक्तानी, नात्यानी, गावानी एकत्र आलेलं नाही. आम्ही गुरुमार्गातनं एकत्र आलेली माणसं, सेवेतनं एकत्र आलेली माणसं. जे परिवार आम्हाला भेटेल ते परिवार आमचा आणि आम्ही त्या परिवाराचे असं समजतो. त्याच्यामुळे ह्या परिवारात तुम्ही जे जे आज उपस्थित राहिलाय तुमच्या सर्वांचं स्वागत करणं हे माझं पहिलं काम आहे, त्या परिवाराचा सदस्य म्हणून आणि त्या परिवारातर्फे. त्याच्यामुळं तुमच्या सर्वांचं स्वागत आणि तुम्ही सर्वांनी उपस्थित राहून आशीर्वाद देणं व शुभेच्छा देणं हे आवश्यक आहे. कारण आम्ही तुम्हाला सर्वांना एक हितचिंतक व आशीर्वाद देण्यासाठी आम्ही बोलवलेला आहे. तर त्यातून तुम्ही सर्वांनी आपली शुभेच्छा द्या, आशीर्वाद द्या आणि भगवंताच्या गुरूंच्या कृपेनं हे वर्षानुवर्ष कार्य चालू राहावं, त्यांना यशच मिळावं, भरगच्च व्हावं आणि जेवढं आता कार्य आहे त्याच्या दहा पटीनं वाढवावं आणि ते त्यांना पेलावं, हेही महत्वाचं आहे. असा आशीर्वाद गुरूंचा, ईश्वरांचा त्यांना भेटावा. आता थोड्याच वेळाला संजय काका पण येईल, संजय काकाचं पण शुभेच्छा तुम्हाला लागतील, त्याच्या आधी आमच्या गुरूंच्या शुभेच्छा पण तुम्हाला लागतील, कारण गुरूंची शुभेच्छा ही पहिला पाहिजे. म्हणून तुम्हाला सद्गुरूंची शुभेच्छा पहिला दिली, ईश्वरांची शुभेच्छा पहिला दिली. आता इतर लोक सुद्धा येऊन तुम्हाला शुभेच्छा देतील. भरभराट राहावं, तुमचा विजय व्हावा, चांगलं व्हावं अशी मी प्रार्थना शुभेच्छा देतो आणि गुरूंचा आशीर्वाद देतो. तुम्हाला सर्वांना जय सद्गुरू हरी. तुमचं चांगलं व्हावं, छान व्हावं याच्यासाठी शुभेच्छा.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा.
थेंबा मधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
अनुभव मिळतो. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्ही एन एस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा सेवन एट.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्केपर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क.